बॅट.
अरे ए, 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 ते काय झालं?
रिक्षावाल्या अंकलनी ना माझं बॅट टच केलं.
पोरगी रिक्षात एकटीच आहे. रिक्षाला आलोच तर 5-7 मिनिटं कसे जाते. रिक्षामध्ये बसू काय तिच्यापाशी? मग कितीला गेली शाळेत? चौथीला.
आमच्या मुलांना गुड टच बॅड टच बद्दल माहिती द्यावी. जसं आम्ही आमच्या लेकरांना शिकवलंय गुड टच बॅड टच बद्दल, तसं तुम्ही तुमच्या लेकरांना शिकवा. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे स्पॉन्सर
येणार नाहीये किंवा समाजही तुमच्या समोर उभा राहणार नाहीये. मग त्या ठिकाणी कसं वागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे.
STमध्ये प्रवास करता का? बरोबर. तर काय होतं की ज्यावेळेस आपण अशा ठिकाणी जातो, गर्दीच्या ठिकाणी, ॲटोमध्ये बसता, तर अशा ठिकाणी आपल्याला बऱ्याचदा फार घाणेरडं असतं. तर अशा वेळेस आपल्या सगळ्यात जवळची जी व्यक्ती आहे, कोण असतं एक तर
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
हां, आपल्या मम्मी पप्पाचं पूर्ण नाव, आपला मोबाईल नंबर आणि आपल्या घराचा पत्ता पाठ झाला पाहिजेत. मम्मी काय करते, पप्पा काय करते. एखाद्या वेळेस आमच्यासमोर अशी मुलं येतात 4-4 वर्षाची की ते मिसिंग असतात, हरवतात आणि त्यांना त्यांचा पत्ताच सांगता येत नाही. आणि काही काही मुलं अशी असतात की त्यांना काही असो नसो, मोबाईल नंबर पाठ असतो. मोबाईल नंबरवरून आम्ही त्यांच्या आईवडील शोधतो. मोबाईल नंबर सगळ्यात महत्त्वाचा आहे याच्या.
बीड शहरातील लहान मुलं असतील, त्यांच्यावर होणारे अत्याचार रोखण्यासाठी काय शासन प्रशासनावर आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं काय उपाययोजना केली, काय सांगाल?
बीड शहरातील पोलीस प्रशासनाचे प्रत्येक वेळेस सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या ज्या संस्था असतात, त्यांच्या समन्वयाने नेहमीच आमचं प्रशासन, पोलीस खातं प्रत्येक वेळेस प्रयत्नशील असतं आणि अशा प्रयत्नातून आम्ही प्रत्येक शाळेमध्ये किंवा त्या प्रत्येक घटकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतो. आज रोजी बीड तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान आहे, त्यांच्या वतीने आणि दामिनी पथक पोलीस अधीक्षक कार्यालय बीड यांच्या वतीने आम्ही एक संयुक्त विद्यमाने एक प्रोग्राम घेतला होता. त्या अंतर्गत आम्ही काही महिलांच्या आणि मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही प्रश्नपत्रिका शाळांमध्ये, जिल्ह्यातल्या शाळांमध्ये वाटप केल्या आणि त्या वाटप करून त्या भरून आम्ही त्या कलेक्ट केल्या आणि कलेक्ट केल्यानंतर त्यांनी त्या कशा पद्धतीने भरल्यात त्यावरून आम्ही त्यांचे नंबर वगैरे काढलेत आणि आज रोजी डिजिटल माध्यमाद्वारे त्यांना काही क्लिप दाखवून राजर्षी शाहू विद्यालय तसेच इतर शाळांमध्ये आम्ही जनजागृतीपर प्रोग्राम घेतलेत आणि यापुढेही घेणार आहोत. त्याचबरोबर सध्या पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑपरेशन मुस्कान हे संपूर्ण बीड जिल्हाभरात राबवण्यात येणार आहे आणि त्या ऑपरेशन मुस्कान अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक शाळेला ज्या ठिकाणी लहान बालके भीक मागताना दिसतील किंवा मग ज्या ठिकाणी बालकामगार काम करताना दिसतील तर त्या ठिकाणी त्या ठिकाणची माहिती पोलीस प्रशासनाला देण्याचे आवाहन आम्ही केलेले आहेत. आणि एखादी बालके हरवल्यानंतर संपूर्ण पोलीस प्रशासन कामाला लागतं, परंतु बालके हरवू नये यासाठी आपण पालक म्हणून, शिक्षक म्हणून आणि विद्यार्थ्यांनी स्वतः काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा मग जे विद्यार्थी मोठे आहेत त्यांनी त्यांच्या लहान भावंडांच्या बाबतीत काय काळजी घ्यायला पाहिजेत या दृष्टीने आम्ही त्या डिजिटल माध्यमातून संदेश दिले. धन्यवाद.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.